लहान आहे किती छान, आहे किती छान तरी गाव माझं
लहान. ओढ्याचं पाणी वाहे झुळ झुळ, ओढ्याचं पाणी वाहे झुळ झुळ. ताटामध्ये नाव खेळतीत चला, ताटामध्ये नाव खेळतीत चला. शेतातली कणस डुलतय रान, शेतातली कणस डुलतय रान. गाव माझं लहान आहे किती छान, आहे किती छान तरी गाव माझं लहान. चिमणी पोपट मैनेची
गोड गोड गाणी,
चिंच बघूनी
तोंडाला सुटलंय पाणी.
गाव आणि बैलांच्या घुंगरांचा नाद असे हा छान. गाव माझं लहान आहे किती छान, आहे किती छान तरी गाव माझं लहान. गावाची जत्रा मजा खूप खूप, गावाची जत्रा मजा खूप खूप. खाऊ खेळ अन पिपाणी बाजा, खाऊ खेळ अन पिपाणी बाजा. डोंगरावरच्या देवाला वाहू फूल पान. गाव माझं लहान आहे किती छान, आहे किती छान तरी गाव माझं लहान. या रे या सारे या शाळेमध्ये, या रे या सारे या शाळेमध्ये. उशिरा आला तर छडी घ्या मात्र, उशिरा आला तर छडी घ्या मात्र. रागावतील गुरुजी पिळतील कान, रागावतील गुरुजी पिळतील कान. गाव माझं लहान आहे किती छान, आहे किती छान तरी गाव माझं लहान. गाव माझं लहान आहे किती छान, आहे किती छान तरी गाव माझं लहान.